जिल्हा परिषदेच्या उमेदवार श्रद्धा साखरे आणि भुषण पाटील यांच्या उपस्थितीत अहिल्याबाई होळकर सभागृहाच्या भूखंडाचे भूमिपूजन. आगामी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खालापूर तालुक्यातील परखंदेवाडीतील धनगर समाजाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर सभागृहासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या भूखंडाचे भूमिपूजन जिल्हा परिषदेच्या उमेदवार श्रद्धा साखरे, राष्ट्रवादीचे जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे आणि पंचायत समितीचे उमेदवार भुषण पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आले. पंचायत समितीच्या माजी सभापती श्रद्धा साखरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे आणि खानाव पंचायत समिती गणातून निवडणूक लढवणारे भुषण पाटील हे तिन्ही नेते एकाच व्यासपीठावर आल्याने तालुक्यातील राजकीय समीकरणांना वेग आला आहे. यावेळी श्रद्धा साखरे यांनी महिला सक्षमीकरण, पारदर्शी कारभार आणि लोकसहभागाचा विकासाचा अजेंडा मांडत आम्ही तुमच्या पाठी नाही तर कायम तुमच्या सोबत चालणारे आहोत असे स्पष्ट केले. महिलांसाठी स्वतंत्र ग्रुप तयार करून शासनाच्या योजना थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. जिल्हा युवक अध्यक्ष अंकित साखरे यांनी थेट सत्ता केंद्राशी असलेला संपर्क अधोरेखित करत राज्याचे अर्थमंत्री अजित पवार आणि महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या माध्यमातून सभागृहासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिले. पुढील वर्षी याच भूखंडावर भव्य सभागृहाचे उद्घाटन आमच्याच हस्ते होईल असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. या कार्यक्रमात भुषण पाटील यांनी पाणी, वीज, रुग्णवाहिका यांसारख्या मूलभूत प्रश्नांवर लक्ष केंद्रित करत हा प्रश्न केवळ सभागृहापुरता मर्यादित न राहता संपूर्ण परिसराच्या विकासाशी जोडलेला आहे असे सांगितले. प्रशासनावर असलेला अनुभव आणि वचक येणाऱ्या काळात नागरिकांना जाणवेल असा दावाही त्यांनी केला. दरम्यान ग्रामस्थांच्या वतीने भगवान ढेबे यांनी मान्यवरांचे आभार मानत ग्रामस्थांचा ठाम पाठिंबा व्यक्त केला. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.